माझ्या एका फोनवरती निमंत्रण सगळं होय भाई तेवीस तारखेला संजय कदमच्या कार्यक्रमाला येतो ते आमचे शहवादेसाई साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री विशेषतः एक आहे योगे दादा किती पैसे आणतात तुमच्याकडे मला माहिती नाही निधी विकास कामासाठी करते पण निधी एवढे जाता किती आण तुम्हाला माहिती नाही पण रामदास कदम जेवढी यादी देतो ती सगळी यादी मंजूर कर आणि फोन फोनभवती निमंत्रकारी लागेल माझे मालक मंत्री उदयाने सांग होय होय एक म्हण आहे नाश्याच्या किल्लाला पोहायला शिकायला लागत नाही आणि आज पाहत आहे दुसऱ्या कदमच्या पाठीभोतील विश्वास ठेवून बाळा सकता है हे दाखवून दिलं ते आपल्या योग्य कदम आणि माझ जीवा त्यांच्यावरती खूप व्यायाम केलं ती माणसा होती एक संजय कदम एक शंकरण आणि शेतकऱ्यांचा उदयजी लोकांवरती अंधविश्वास जर म्हणतो मी ज्यावेळेला विरोधी पोषता होतो रामदास विकास करून मागायची तर नाही म्हणायची हिंमत आणि यादी द्यायची आणि मी म्हणतो गुन्यायची झुन पण तेच घटना पण तेच मंत्री पण तेच विरोधी पोषते पण ते खूप भावा झाले एकमेकांनी केलं नऊ मध्ये गावण्याला वाघ मध्ये घडलं घेतला असेल सगळी नाही तर ती वातावरण जवळला पक्षच आपल्याला पाडतो मला पाडलं गेलं आणि म्हणून या सगळ्यांनी तो निर्णय घेतला होता काही का असे ना तर त्या निर्णयामुळं संजय कदम यांना महाराष्ट्राची विधानसभा बघायला मिळाली

मला सगळा कुठल्याही मंत्रिमंडळाचा एक कॅबिनेट मंत्री माझ्या कॅबिनेट मंत्र्यांनी सन्मान दिला आला आपल्याला खूप धन्यवाद अधिक आहे तुम्हाला आहे पण एक मी आज येणार गौरव सगळं घेतलंय की मोदीजी आणि अमित शहाजी

आपण परत पद्धत सांगा आपण शब्द राहा मी सांगेन एवढा संजयकडे विकास मागे तो विकास मनात सभार मानतो आपल्याला धन्यवाद तुम्हाला खूप बोलायचं होतं राज्याला जायचंय आहे हल्चा माहिती माहीत त्यांचा माहिती माहीत राज्य कसं आहे आज आणि प्राण प्रतिष्ठा आणि येथे उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामनाथ राज्याचे पर्यटन मंत्री समराजी देसाई महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री समाननीय उदयजी सामंत ह्या नागपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार समान्य संजयजी कदम जिल्हा प्रमुख विधानसभा क्षेत्रप्रमुख तालुका प्रमुख उपस्थित मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष शिवसेनेचे आमचे शाखा प्रमुख उपस्थित सर्व बंधू आहे माझा म्हणून माननीय शंभूराजे देसाई साहेबांना सहा वाजता साताराला कार्यक्रम आहे म्हणून मी जास्त वेळ घेत नाही परंतु सर्वप्रथम आज आपण समान्य रामनाथ भाईंच्या निमंत्रणाला आणि निमंत्रण मांडून आपण इथे आला मी आपल्याला मनापासून स्वागत करतो आपले आधार देखील आधी पण न घेता एवढंच बोलतो ह्याच्या बहिर नाथाच्या चरणी यायची माझी ही पहिलीच वेळ आहे संजयजीने आम्ही गेले आठ वर्ष राजकीय आमचा संघर्ष होता समाननीय रामदास भाईंच्या पुढाकाराने संजयजींच्या पुढाकाराने हा संघर्ष आम्ही आता कायमस्वरूपी संपवलेला आहे <पणीवाद> आणि आता आजपासून जांगे गाव तस माझ्यासाठी आता गाव जसं गावचा खेड तालुक्याचा विकास तालुक्याचा आणि मतदारसंघाचा विकास करत असताना मी आणि संजयजी म्हणून चिसर गावाचं देखील जांगे गावाच्या पेक्षा जास्त विकास करू नका अशा तो संदेश मला आणवी शेवटी आपण शेवटी आपण आपण दोघेही एकत्र आल्याच्यामुळे आपण दोघेही एकत्र आल्याच्यामुळे आपल्या मतदारसंघामधला प्रत्येक वाढी वस्त्यांमधला संघर्ष संपतो आज पक्ष तर वाढणारच आहे परंतु कोकणामध्ये आपला सर्व कल्पना आहे विकासाच्या दृष्टीने आपण कोकण महाराष्ट्राच्या उर्वरित भागापेक्षा नेहमीच मागे राहिलो समाजास अनेक वर्षी विधिमंडळामध्ये कोकणाच्या विकासाकरता संघर्ष केला आणि आज आपलं कोकण हे विकासाच्या दृष्टीने पुढचा पाऊल टाकत असताना संघर्ष झाला नक्कीच विकास करायला अधिक गती मिळते आणि म्हणून आज आपल्या समाजाच्या सिद्धार साक्षीने पुन्हा एकदा हेच सांगतोय की आम्ही दोघेही एकत्र या मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच चांगल्या गतीने करू चांगला कृतीज्ञ करू आणि त्याच्यामध्ये आमचे पर्यटन मंत्री साहेब नक्की त्याच्यामध्ये सीमाचा वाटा उचलते हा आमचा विश्वास आहे आम्हाला आज मतदारसंघाचा आमदार म्हणून आमच्या मतदारसंघामध्ये कोकणामध्ये असलेले कोकण किनारपट्टी कोकण किनारपट्टीला पर्यटनच्या दृष्टीने अतिशय महत्व आहे आणि आम्हाला आपल्याकडे एकच कर अपेक्षा आहे की आमची जेवढी समुद्र किनारे आहेत ते आपण विकसित करून द्यावे तर आवश्यक निधी आपण उपलब्ध करून द्यावे एवढीच मागणी या व्यासपीठाच्या निमित्ताने मी आपल्याला करतोय आपण आमच्या या कार्यक्रमाला आला त्यामुळे आपलं मनापासून आभार मानून इथे सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते शिवसेना नेते आदरणीय रामदास भाई कदम मंडळामधले ज्येष्ठ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब मंत्रिमंडळ आमचे दुसरे सहकारी सन्मान्य गृह राज्यमंत्री योगेश जाधव आमचे जुने मित्र या विभागाचे माजी आमदार संजयराव प्रथम श्रीरूड शशिकांत चव्हाण जिल्हा प्रमुख श्रीरूड देसाई सचिव तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे या गावचे सर्व ग्रामस्थ मान्यवर सर्व पदाधिकारी सर्व देवाचे मानकरी आणि हे मंदिर आणि प्राण प्रतिष्ठा सोहळ्यासाठी सहकार्य अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे करणारे पंचकृषीमधले सर्व सन्माननीय बंधू आधी बघितले योगेदारांनी सांगितलं तसं मला सहा वाजता आमच्या एका विभाग प्रमुखांनी नवीन कॉम्प्लेक्स साताऱ्यामध्ये बांधलेला आहे आणि त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे विभाग प्रमुख आपला कष्टात येणारा छोटा आहे त्याचा आग्रह होता दिल्ले दिल्ले। सा की साहेब तुमच्याच हातीनं त्याचं उद्घाटन करायचं आहे म्हणून आज सगळेच आम्ही पदाधिकारी जिल्ह्यातले संध्याकाळी सहाच्या कार्यक्रमासाठीच्या ठिकाणी जाणार आहे पण बाईंचा शब्द मला ते वाईंनी सांगितलं तेवीस तारीख त्या दिवशीच लक्षात आलं होतं की आपण कार्यक्रम घेतलाय सातारेमध्ये आपल्या विभाग प्रमुखाच्या इमारतीचं उद्घाटन आहे म्हणजे बोलायचं झालं झालं आहे माझ्या की बाबा मी आता कसं काय करू पण मी सांगितलं म्हणजे आपण काही झालं तरी जायचं कार्यक्रमाला हजेरी लावायची आणि मग तिथून पुढच्या कारण मी उदयराव एक जुनी जुळ किस्सा भाईरामाले सांगितला विरोधी पक्ष नेते होते दोन हजार चार ते नऊच्या ट्रम मध्ये आमची पहिली ट्रम होती आमदार आणि नारायण राणे साहेब शिवसेनेतनं काँग्रेसमध्ये गेल्यानंतर विरोधी पक्ष नेतेपणाची जबाबदारी आणि मग विरोधी पक्ष नेतेपणाचा पाना काय असतो पुरा का ते पुरावे निश्चित एखादा आरोप करायचा नुसता नुसतं बोलून सोडायचं नाही तर जे कागदपत्र जे खाली त्या असतो विधानसभेचा जो मुद्दा बोलला त्यातला कागद काढून तो सभागृहामध्ये दाखवायचा त्या शिपायामार्फतवर आधी खडकडे पाठवाचे वेगळा जाणारा विरोधी पक्ष नेता म्हणून आदरणीय रामदास केला होता आम्ही आमची पहिले टर्मे आम्हाला खूप शिकायला मिळालं आज योगायोगानं भाई गृह खात्याचे राज्यमंत्री होते मी गृह खात्याचा राज्यमंत्री होतो आणि आता योगेंदा पण गृह खात्याचे राज्यमंत्री आहे भाईला गाडी देताना सांगत होतो की सेन्सेटिव्ह विभाग आहे होम डिपार्टमेंट पण योगेश कदमानी योगेश आदवानी एवढ्या व्यवस्थितपणे आता हाताळला आहे मीडिया पुढे बोलताना असू द्या एखाद्या एखाद्या प्रकरणी घडलं राज्यामध्ये तर त्याचं पूर्ण ब्रिफिंग घेतलेलं असतं इथे मीडियाला सांगताना काय घडलं कसं घडलं आणि म्हणजे कुठलीही ब्रिफिंग असल्याशिवाय ना ते कधी सभागृहात बोलतात ना कधी मीडिया पुढे बोलतात म्हणजे असं वाटत नाही ते पहिल्या तुमचे मंत्री आहेत मागच्या सुद्धा मंत्री होता असा अनुभव असल्याचं नाही तुमच्या तोंडावर खरंच एक अभ्यासू मंत्री कसा असावा आमच्या सरकारी मी पण अडीच वर्षी सांभाळले तर एक चांगला योग संजय राऊत तर आमचे जुने मित्र आहेत आम्ही तुमचं बाईंचं आता पॅचअप झालं पण त्याच्या आधी सुद्धा तुम्ही माझ्याकडे येत होता भेटत होता आपली मैत्री काय आपण शोधलेली होती मैत्री कायम ठेवली होते आम्ही सामंत साहेब तर काही नेतेच आहेत जिल्ह्याचे पालकमंत्री आम्ही त्याला आले आणि हळूच बशीला म्हणजे मला सहा पोचायचे पालकमंत्री साहेब जरा आमदार परवानगी द्या तेव्हा माझी नाही सांगू इतकं परवानगी घ्यावा लागेल मिळाली की मला पण जायचं लग्न तुमच्या बरोबर त्यामुळं आम्ही जे आलोय ते आदरणीय भाईने केवळ एक फोन केला आणि सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे मी एवढंच सांगेन संजयराव मगाशी भाषणात म्हटली की आधी तयार केली ग्रामस्थांनी आपण पर्यटनबद्दल पहिल्या टप्प्यात काही निधी मागितला तरी सुद्धा आता मला म्हणाले की या परिसराला निसर्ग सौंदर्य आहे आणि पर्यटनाच्या विकासातन निश्चितपणे या परिसराला तुम्ही निधी द्या तर आज देवाचा पुण्य कार्यक्रम आहे प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे भारत सुद्धा मला सांगितलं या ठिकाणी आपल्याला डीपीसीतनं पण काही निधी द्यायचा आहे माझ्या पर्यटन विभागामार्फत एक कोटी रुपयाचा निधी या परिसरातील रामदासभाई कदम विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी मंत्रिमंडळातील सहकारी आदरणीय शंभूराज देसाई आपल्या सर्वांचे तरुण आमदार आणि राज्याचे गृहरा मंत्री आदरणीय योगेशदा कदम संजय कदम शशिकांतजी चव्हाण वैभवजीकर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि देखील उपस्थित बंधू आणि बघलेलो मी देखील जास्त वेळ घेणार नाही मी देखील या प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि भैरवनाथाच्या चढी प्रार्थना करतो की उभ्या आयुष्यामध्ये तुमच्या कोणावरच कसलेही संकट येऊ नये ही देखील त्याच्या जरणीवर प्रार्थना करतो शंभूराज देसाई साहेबांचं देखील या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि त्यांना देखील धन्यवाद देतो योगेशदानी दे आणि रामदास जी विकासाची मागणी आपल्याकडे केली त्या मागणीचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जो तुमच्याकडे पाठवायचा आहे तो पुढच्या दोन दिवसामध्ये पाठवला जाईल आज देखील आणि मग ते पालकमंत्री म्हणून आपल्याला माहितीये वशिरा वशिरा हा शब्द तुम्हाला सगळ्यांना मंदिरापासून या बोर्डापर्यंत येत असताना माझ्या कानामध्ये मला वशिरा ला लावत होते मी पहिलं भाषण करणार आहे आणि मी साताराला निघून जाणार आहे म्हटलं वशीला माझ्याकडे लावून काही उपयोग नाही पण हा कार्यक्रम रामदास भाईने घेतलेला आहे जसं तुम्हाला दम दिलेला होता तसा मला देखील दम दिलेला होता त्याच्यामुळे मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे आता आपण त्यांच्या ताब्यात आलेलो आहे जायचं कधी आता ते ठरवणार आहे त्याच्यामुळं जास्त आगावपणा करून दोघांची उपयोगायचं नाही असं मी शंभूराज देसाई पण अजय तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद की कोकणच्या या निसर्गरम्य परिसरामध्ये तुम्ही आलाय कोकणची किनारपट्टी असेल कोकणचा हा निसर्गरम्य परिसर असेल हा पर्यटनाच्या दृष्टीनं जागतिक पातळीवर जावा ही आपली देखील मनापासूनची भावना आहे कोयनाच्या बॅक वॉटरवर जशा पद्धतीनं आपण वॉटर स्पोर्टचा कार्यक्रम घेतलेला आहे तसा वॉटर स्पोर्ट्स ला चा कार्यक्रम आमच्याकडे देखील घ्यावा ही देखील आपल्याला विनंती आहे आणि म्हणून पुन्हा एकदा जास्त वेळ नाही घेता संजय जी तुमचा देखील घरापासून कौतुक करतो तुमचं देखील अभिनंदन करतो आमची देखील अडचण आता दूर झालेली आहे आणि संजय कसं एवढे हुशार आहेत काही संघर्ष होता तर हळूच कुठेतरी वाजे नाव घ्यायचे आणि भाईंचा गैरसमज व्हायचा पण भाई आता तुम्ही सगळी एकत्र भैरवनाथाला मी धन्यवाद देतो की भैरवनाथानं तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या संजय रावांना सुबुद्धी दिली आणि तुम्ही सगळ्यांनी स्वीकारलं आता भैरवनाथाची कदाचित ही इच्छा शकते की जे व्यासपीठ इथं तयार झालेलं आहे हे व्यासपीठ तसंच्या तसं बाईंच्या नेतृत्वाखाली राहावं असं आध्यात्मिक कार्यक्रम आहे राजकीय चर्चा ह्या ठिकाणी होऊ नये संजय कौतुक करतो आणि भविष्यामध्ये तुम्हाला जी काही ताकद या परिसरामध्ये द्यायची आहे ती देण्याची गाई देखील देतो पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सांगतो जय हिंद ताज्या बातम्या बघण्यासाठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका